नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
माजी महापौर महेश कोठे यांचं उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथील कुंभमेळ्यामध्ये मंगळवारी हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं होतं. त्यांच्यावर बुधवारी अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान गुरुवारी सायंकाळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्याध्यक्षा आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी कोठे यांच्या मुरारजी पेठेतील राधाश्री निवासस्थानी भेट घेत कोठे परिवाराचं सांत्वन करत माजी महापौर स्वर्गीय महेश कोठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. महेश कोठे यांच्या रूपानं राष्ट्रवादीचा खंदा आणि जीवाभावाचा कार्यकर्ता अचानक गमावल्याचं दुःख व्यक्त करत त्यांनी कोठे परिवाराला धीर देण्याचा प्रयत्न केला. खासदार सुप्रिया सुळे यावेळी म्हणाल्या की महेश अण्णांवर लाखो लोक प्रेम करत होते. त्यांच्या आणि पवार सुळे कुटुंबियांकडून त्यांना मी श्रद्धांजली वाहते. त्यांच्या अनेक आठवणी आहेत. ते नुकतीच झालेली विधानसभा निवडणूक जोमानं लढले होते. त्यांच्या निधनानं झालेली पोकळी कधीही भरून येणार नाही, असंही त्या म्हणाल्या. मला त्यांच्या निवडणुकीतील अनेक प्रसंग आठवतात, जणू ते सर्वच काल झाले आहेत असं वाटत आहे, असं बोलताना खासदार सुप्रिया सुळे भावूक झाल्या. महेश कोठे यांच्याविषयीच्या जुन्या आठवणींना उजाळा देत खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या की संघटनेवर आम्ही कुटुंब म्हणूनच काम करत होतो. महेश कोठे हे मनमिळाऊ स्वभावाचे होते. ते आपल्यातून निघून गेले हे त्यांचं कुटुंबीय आणि पक्षाच्या दृष्टीनं अत्यंत दुःखदायक आहे, असंही खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या.
कारण आमचे कौटुंबिक संबंध अनेक वर्षाचे नाही, दशकांचे आहेत आणि आमच्या सगळ्यांच्याच वतीने, म्हणजे पवार कुटुंब, सुळे कुटुंब, पक्ष, म्हणजे आम्ही सगळ्यांच्या खरं कुटुंबाचाच एक भाग आहे आणि तमाम त्यांच्यावर प्रेम करणारे, हजारो नाही लाखो त्यांच्यावर प्रेम करणारे जे लोक आहेत, त्यांच्या सगळ्यांच्या वतीने मी आदरांजली आणि श्रद्धांजली अर्पण करते. मला अजूनही विश्वास बसत नाही. तो फोटो बघून असं वाटतंय आता ते माझ्याकडे बघून हसतील. आणि एक अतिशय मनमिळाऊ स्वभाव, कामाला वाघ आणि एक कधीही आलं की एक उत्साह त्यांच्यावर असायचा. मला आठवतं आपण एका मंदिरात पण इथे गेलो होतो तेव्हा सकाळी दर्शन आठवतं मार्कंडेच्या, तेव्हा म्हणजे असे एक एक आठवणी, कितीतरी आठवणी अशा त्यांच्या आहेत. मी एवढंच म्हणेन की हा अतिशय अडचणीचा काळ त्यांच्या कुटुंबासाठी, संघटनेसाठी, सगळ्याच आमच्यासाठी आहे. त्यांना आदरांजली आणि मनापासून श्रद्धांजली अर्पण करते. आणि त्यांची ही जी पोकळी आहे ही सोलापूर काय, मला नाही वाटत आपल्या कुणाच्याही आयुष्यात भरून निघेल.
नाही, पण ते राजकीय वारसा किंवा राजकीय जे काही समीकरण आहे त्याच्यामध्ये सर्व घटकांचा समावेश, त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा होता.
आता पक्षामध्ये त्यांचा मुलगा आहे, मुलाला पक्ष कसे पाठबळ देणार का तसं?
नाही, हा राजकीय आता विषयच नाही, हा एक सामाजिक घरगुती विषय आमच्या सगळ्यांसाठी आहे. अर्थातच त्यांच्या सगळ्या कुटुंबाची, मग त्यांचा मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे, सगळेच ते आमच्या कुटुंबाचा एक महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यामुळे त्या सगळ्यांची जबाबदारी, खरं तर काल आमचं मिसकम्युनिकेशन झालं. काल त्यांनी मला सांगितलं होतं सकाळी, आम्ही सगळे कॉन्टॅक्टमध्येच होतो, सकाळी फ्युनरल आणि मी मुंबईला होते, त्याच्यामुळे पोचणं अशक्य होतं. नंतर जो डिले होत गेला, आता काल संध्याकाळीच मी फ्युनरललाच आले असते, मलाही दर्शन मिळालं असतं त्यांचं. म्हणून आज मी तातडीने कुटुंबाला भेटायला आले. मी आधीच येणार होते, मग ते पण त्यांचे काही रिच्युअल्स चालले होते, म्हणून त्यांनीच मला सांगितलं की आज संध्याकाळी या, म्हणून मी आज नाही तर मी सकाळीच येणार होते. पण हे खूप दुर्दैवी आणि म्हणजे मला अजूनही खरं वाटत नाही, आणि हे वय पण नाही, सो यंग, ते जेमतेम 60 वर्षाचे पण जेमतेम आहेत ते, त्याच्यामुळे खूप यंग, खूप मोठा लॉस, एक पर्सनल लॉस आमच्या सगळ्यांसाठी झाला.
एक विजनरी नेता होता खरं तर. सोलापूरसाठी IT पार्कचं स्वप्न बघितलं, पवार साहेबांनी त्याचं उद्घाटन केलं होतं. हे सगळे सोलापूरकरांचे स्वप्न त्यांनी पाहिले, ते पूर्ण करण्यासाठी आता सगळे कशा पद्धतीनं?
नाही, त्यांचं काम पुढे न्यायचं जबाबदारी आज आमच्या सगळ्यांवरच आहे. त्याच्यामुळे अर्थातच त्यांच्यासाठी मग त्यांच्या स्वप्नातलं जे सोलापूर असेल किंवा IT park असेल, त्यांच्या नावाने आपण सगळे मिळून एकत्र काहीतरी करूया इथे. पण मला वाटतं अजून त्या शॉकमधूनच बाहेर नाही पडलं, म्हणजे अजूनही विश्वास बसत नाही आहे की ते आपल्यात नाही आहेत. मला ती त्यांच्या इलेक्शनची सभा आठवते, उभं म्हणजे सगळं असं वाटतंय की म्हणजे जणू काय कालच झालं आणि अजूनही वाटतंय की हे खरं आहे का नाही.
काही साहेबांनी काही निरोप पाठवले परिवार?
नाही, त्यामुळे आमच्या सगळ्यांच्या वतीनेच त्यांच्या मुलाशी पण फोन करून साहेबांचं बोलणं.
तुम्ही कोठेंचं पालकच होते त्यांचे.
अरे, आमच्या अर्थातच कुटुंबाचा अतिशय एक महत्त्वाचा हा काय आमच्या संघटनेमध्ये किंवा पक्षामध्ये आम्ही कधीही एक प्रोफेशनल असं पर्सनल रिलेशनशिप आहे. त्याच्यामुळे अर्थातच संघटनेमध्ये एक कुटुंब म्हणून आम्ही जेव्हा काम करतो तेव्हा अर्थातच त्या सगळ्या कुटुंबाची जबाबदारी आम्हाला घ्यावीच लागेल.
यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बळीराम साठे, आमदार राजू खरे, आमदार अभिजित पाटील, शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्यासह कोठे परिवारातील सदस्य उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.